अ, काही अवघे तास उरलेत, काय कसा रिस्पॉन्स राहिलेला आहे, काय तुमच्या पुढे दिसतंय,
नाही राव,
मतदारांना तुम्ही काय द्याल?
मतदारांना काय द्याल तुम्ही, काय अपेक्षा आहे तुमच्या आता सध्या?
नाही नाही, प- कुठल्या प्रश्नाचा कसा रिस्पॉन्सचा बोलू का काय मतदारांना?
काय तुम्हाला जे वाटतं ते बोला.
रिस्पॉन्स पहिल्या दिवशी, ज्या दिवशी उमेदवारी डिक्लेअर झाली त्या दिवशी मी उस्मानाबाद जिल्ह्यात आले, धाराशिव जिल्ह्यात, त्या दिवसाची रॅली आणि आता आज तुम्ही वाशीची सभा बघा, अ, त्याच्यामुळे प्रतिसाद एक हजार एक टक्का निवडून येण्यासारखाच आहे, चांगला आहे. मोदीजींच्या सभेला एक लाख दहा हजार, एक लाख वीस हजार पोलिसांचा रिपोर्ट आहे. अ, सगळ्या सभा चांगल्या होत आहेत, रिस्पॉन्स लोकांचा चांगला आहे, महिलांचा चांगला आहे. आणि काय द्याल तर अ, विषय हा आहे की आम्हाला पाणी आणायचं आहे, आम्हाला आमच्या भागामध्ये चांगल्या शैक्षणिक संस्था आणायच्या आहेत, केंद्रीय विद्यालय, I I T, I M, skill centres, आणि आम्हाला M I D C develop करायची आहे, आम्हाला आमचे दळणवळण चांगलं करायचं आहे. आणि आई तुळजाभवानी, आई तुळजाभवानीचं मंदिर वाराणसीसारखं डेव्हलप करायचं आहे.
ए, ए, दोन मिनिट, दोन मिनिट थांबा तुम्ही.
सगळे तीर्थक्षेत्र म्हणजे धार्मिक पर्यटनाच्या माध्यमातून आम्हाला आमचा अर्थव्यवस्था दु-, मग तो परंडाचा किल्ला असो, सोनारीचं हे असो किंवा बार्शीचं भगवंत असो, गोरोबा काका संत शिरोमणी.
काल ताई उद्धव ठाकरे यांची सभा झालेली आहे, अ, विरोधी पक्षाने सभा घेतलेली आहे, त्या सभेकडे कसं पाहता? एक नरेंद्र मोदीची सभा सांगितलं,
मी खरं सांगू का की मी सभाचं पाहिलंच नाही व्हिडिओ यूट्यूबवर, आणि ते काय बोलले ते पण शपथ ऐकलं नाही. मोदीजी काय म्हणाले विचारा. मोदीजींनी गॅरंटी दिली आहे की एक खासदार निवडून द्या धाराशिव जिल्ह्याचा, इथल्या विकासाची गॅरंटी मी घेतो. देशाचा पंतप्रधान आज आपल्या धाराशिव मतदारसंघाचा गॅरंटर होतोय. मला वाटतं माझ्या मतदारांना अजून काही अ, अपेक्षा असणार नाही आहे. आपल्याला वी-, वीस लाख लोकांना सात नऊ तारखेला बटन दाबताना हे पाहिजे की हे बटन एक दाबल्यानंतर मला पुढच्या पाच वर्षात काय विकास मिळणार आहे. आणि मला वाटतं तो फक्त महायुतीच्या पक्षाकडूनच, कारण वर केंद्रात सरकार मोदी साहेबांचं आणि खाली सरकार महायुतीचं येणार आहे, त्यामुळे आमदार खासदार त्याच पक्षाचे असेल तरच विकासाची गंगा सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचणार.
या लोकसभा निवडणूक जर बघितलं तर आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झाल्या, मात्र अपेक्षित विकासाच्या मुद्द्यावर
मी पहिल्यापासून फक्त मोदी आणि विकास एवढंच ठेवलं, आणि विकास म्हणजे कोणत्या टाईपचा निधी आणायचा हेच लोकांना माहिती नाही, म्हणून मी मोठे आकडे म्हणजे पाण्याचे सोळा हजार कोटी असेल, रस्त्याचे बत्तीस हजार, अ, नऊशे कोटी ट्रेनचा, ह्या टाईपचा विकास. माझा मुद्दा पहिल्या तारखेपासून आज शेवटच्या तारखेपर्यंत तोच आहे की विकास करायचा असेल तर येत्या सात मेला घड्याळासमोरचं बटन दाबा.
तुमचे विरोधी जे उमेदवार आहेत ते सांगतात की त्यांचा संपर्क खूप मोठा आहे, ते लोकांचे फोन उचलतात, ती त्यांची बलस्थान आहेत, तुमची काय बलस्थान आहेत?
माझा पण आहे, सगळ्यांचा संपर्क आहे. आम्ही पण, आमचा पण संपर्क आहे, मी पण रोज एक गाव करते, मला गरज नाही सांगायची.
एक मिनिट.
हां
बलस्थान, संपर्क आणि बलस्थान, संपर्कानं बलस्थान होतं जर असं कोणाला असेल तर मृगजळ आहे. संपर्कानं समोरच्या शेतकऱ्यांचं, माझ्या बेरोजगाराचं पोट भरत नाही, त्याच्या घरातली चूल पेटवावी लागते हे लक्षात ठेवा. आणि त्यांच्या घरातली चूल पेटवणं आणि माझ्या बेरोजगाराच्या हाताला रोजगार देणं हे व्रत घेऊन आम्ही निघालेलं आहे. आणि त्याच्यामुळं असल्या बास्कळ गोष्टींना आम्ही बळी पडणार नाही ना माझा मतदार बळी पडणार नाही.
बस आता सर बोल.
हां.
सर्व प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी M D live Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.